नमस्कार. विचार शृंखला, नाम स्मरे निरंतर, भाग तिसरा. संत नामदेव म्हणजे नामस्मरणाचा देव. नामदेव म्हणजे भगवंताच्या भक्तीचं महान रूप. नामदेवांची विठू भक्ती हा 13व्या शतकातला एक संत चमत्कार. नामदेवांची गाथा म्हणजे विश्वबंधुत्वाची गीता. मराठी मनाला नाम घेताना अगदी सहजपणे आठवण होते ती नामदेवांची. आयुष्यभर व्रतस्थ वृत्तीने नामाचा गजर करणारे नामदेव म्हणजे नामाचा देव. नामा म्हणे जप अखंड नामाचा, काळ हा सुखाचा सदोदित. नाम हा प्राणविषय आहे. अत्यंत प्रेमाने नामाचा गजर केला की आपल्याला विठुराया नक्की भेटतो. विटेवर उभं असलेलं हे रूप म्हणजे साक्षात परब्रह्म आहे. नामाच्या वाटेवर नाम श्वासात मुरलं की पुण्याचं कोठार हाती लागतं. नाम सदा घ्यावे, गावे भावे, सकलांसी सांगावे, हाची मंत्र भागवते, नामापरते अन्य सत्य न मानावे. नामदेवांनी विठूच्या रूपात नामाचा आविष्कार बघितला. तुझे नाम सदा माझे मुखी या नामाचं त्यांना अक्षरशः वेड लागलं. खरंच विठू नामात अवघ्या विश्वाची गोडी आहे. नामभक्तीमुळे स्वचा विसर पडतो, अंगी नम्रता येते, अहंकाराला मरण येतं. नामस्मरणामुळे मनाचा अस्थिरपणा, चंचलता कमी होते, मन स्थिर, शांत आणि सोज्वळ होतं. उठता बसता, चालता बोलता, भांडता कांडता अखंड नाम घ्यावं. नाम ज्याने घेतले सर्व काळ, जिंकला त्याने अंतकाळ. नाम म्हणजे न मम, प्रपंच माझा नाही या जाणीवेनी प्रपंच करणं म्हणजेच नाम घेणं. करता करविता भगवंत आहे, मी कुणीही नाही या विचाराची जाग येणं म्हणजे नामाच्या वाटेने जाणं. बहिर्मुख मनाला उलटं केलं की नाम तयार होतं. हरिपाठात माऊली आपल्याला सांगते, संतांचे संगती मनोमार्गे गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. संतांच्या संगतीत मनोमार्गाला उलट गती देणं हा श्रीपतीच्या प्राप्तीचा अत्यंत सोपा मार्ग आहे. आपलं मन हे इंद्रियांना सन्मुख असतं आणि इंद्रिय स्वभावताच बहिर्मुख असतात.
इंद्रियांच्या माध्यमातून मन विषयाकडे सुखाच्या आशेने नेहमी ओढ घेतं. हाच आपल्या मनाचा मार्ग आहे. वास्तविक हा मार्ग अधोगतीचा आहे. पण मनाला नामाचा छंद जर जडला तर मनाचा मार्ग आपल्याला थेट भगवंताकडे घेऊन जातो. नाम म्हणजे अर्थातच भगवंताचं नाम. नाम हा जीव आणि शिव यातला दुवा आहे. नाम हे साध्यही आहे आणि साधनही आहे. नामाचा श्री गणेशा सगुणात आहे तर त्याची सांगता निर्गुणात आहे. निर्गुण निराकार भगवंत सगुणात आला तेव्हाच त्याला नाम प्राप्त झालं. नामा म्हणे नाम ओंकाराचे मूळ, ब्रह्म ते केवळ विटेवरी. सगुण रूप नाहीसं झालं तरी नाम शिल्लक राहतं. सगुण निर्गुण भक्तीला नामाचाच आधार आहे. आपण आणि भगवंत यांना जोडणारी वृत्ती म्हणजे नाम. हे नाम अतिसूक्ष्म आहे. आपली वृत्तीही सूक्ष्म आहे. त्यामुळे नामाने वृत्ती शांत, स्थिर आणि सोज्वळ होते. नाम घेता घेता स्वचा विसर पडतो. द्वैत गळून अद्वैताची प्रचिती येते. नाम ही शाश्वत आनंदाची वाट आहे. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणजे कलियुगातला नामावतार. महाराज असं म्हणतात, नामा परते दुणे न मानावे, एका प्रभूस शरण जावे. सुखाने करा नामस्मरण, कृपा करील रघुनंदन. दैनंदिन जीवनात प्रपंचातील सुखदुःखाकडे तटस्थपणे बघावं. पावसाळ्यात लहान मुलं साचलेल्या पाण्यात कागदाच्या होड्या सोडण्याचा खेळ खेळतात. पाण्यात होड्या सोडण्यात त्यांना अत्यंत आनंद मिळतो. त्यांच्यासाठी होड्या तरल्या काय आणि बुडल्या काय ही गोष्ट महत्त्वाची नसते. त्यांच्या आनंदावर या गोष्टीचा कसलाही परिणामच होत नाही. त्यांच्यासाठी हसणं, बागडणं, खेळणं आणि आनंद मिळवणं या गोष्टी महत्त्वाच्या असतात. प्रपंचातली सुखदुःख खरं तर अशीच असतात. ती तटस्थपणे विरक्त वृत्तीने भोगायची असतात. वृत्तीच्या स्थिरतेसाठी नामस्मरणासारखा दुसरा उपाय नाही.